तर काय नाही सा- सांगतो की ऐक. तर काय झालंय, मला जायचं होतं दवाखान्यात, पण पाहुणी वारली आमची एक, तर मग बाबा गेले तिकडं. त्यांना म्हणत होतो मी की मी जातो तिकडं मातीला, तर त्याने म्हणले नाही तुला कोण ओळखतंय म्हणे, जुनी लोक आहेत, म्हणजे म्हातारी आहे, एक्सपायर झाली, तर मग मीच जातो म्हणायला. इथंच आहे आपल्या घराच्या जवळच, काही लय लांब नाही. मग माझा दवाखाना झाला कॅन्सल आणि मी चाललोय म्हैस घेऊन. जाती का इथं म्हैस घेऊन?
मी नाही जाणार.
आणि ती म्हणायला लागली जावा की दवाखान्यात, ती छातीची पट्टी काढून बघा एकदा, सारखंच दुखतंय ना, काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. परत ते काय होतंय, मला काही टेन्शन आलं ना किंवा काय झालं एकदम, कोणाचं भांडणं सुरू झाले, काही तर होत असेल असं एकदम, तर ते मला तसंच होतंय, हातपाय कापाय लागत्यात आणि तसंच होतंय, छातीत दुखतंय सारखं. म्हैस इथंच खायला लागली मस्तपैकी. लांब का दावानं बांधायचं का ग तिथं ते?
हा.
आ आणि तो दावा कशाला बांधायचा?
बोरला.
बोरला बोर उपटून काढाल किती.
नाही काढत. मग त्या तिथं ठेवायची भिंतीला लावल्या वर ते कपडे वाळवते तिथे.
कोणता? आणखी मग बांधू. मला जाऊ पण वाटाना बघ.
चालले.
माणसं चालल्यात, तुम्हाला दाखवतो ते काय न्यायल्यात कसं दाखवू तरी. तिकडं बघा नेत्यात बघा पाठीमागं, म्हातारी एक्सपायर झाली आहे, मग लोक चालले. मी स्टॉप करतो एक मिनिट, हा थांबा. तर बाबा आलते परत बघाय मला, म्हणत होते अं, काय करतो मग दवाखान्यात जातो काय? जातो म्हणून म्हणलं नाही या जाऊन न्यायले पण आता बघू. त्यांनी परत आले बाबा, तर मग त्यांनी जर म्हणले मी जातो जा दवाखान्यात तर जाईन, नाहीतर मग छातीत लय दुखायला आता, मान झाली बरी जराशी, पण छातीत लय दुखतंय. बाबा म्हणत होते जातो काय तिकडं मातीला, म्हणलं जातो, पर ते म्हणतात म्हणजे जुना माणूस आहे, म्हणजे म्हातारा माणूस, तर अशा ठिकाणी मी जातो म्हणून गेले ते. काय करावं आता, खूप हे होत होते त्यांचे हाल, खूप वयस्कर होत्या. काय झालं?
एवढे एवढे देखत झालं सामावर.
कोण?
ते इच्छा मामा तो गाडी पाच आणि छिपा छापे नाही बारका बारका
हां काय गब्बाई काय नसतंय तसं. ते पहिला गेला काळ तसा. तो माझा भाऊ तिकडं तिकडं जाऊन आला ना, ती म्हातारी वारली आहे तिकडं, तर तो परत आल्यानंतर पूजा म्हणते आंघोळ केल्याशिवाय इकडं येऊ नका, इकडं ती लहान लहान लेकरं आहे ती घरात असं. पण तसं काय नसतंय. माझे मला सगळ्यांनी माफ पण केलं, कमेंट चांगल्या आल्या, धन्यवाद बरं काय. आणि मला आता बरं वाटायला लागलं ना, तर आम्ही तुम्हाला खूप चांगले चांगले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. एक दोन दिवस लागतील मला जरासं कवर व्हायला, पण आता मॅटर वेगळाच होणार आहे. सोयाबीनची कामं पण जावं लागायले, मग बघू, करायचंय मला एक नवीन सुरुवात, ते तुम्हाला दाखवेल नंतर. तू जेवली काय?
लागली का भूक?
मला हाय तीच खाऊ बळ बळ कसं तर गोळी ख्या घ्यायची होती म्हणून रात्री जेवलोय मी. खाऊ पण वाटणार ना, काहीच नाही.
सोना
तू व्हिडिओ काढला ना तर मोबाईल दे तिकडे पाठवून पोरांसोबत, मग तिथं फुल नेटवर्क असतोय, अपलोड करेल.
मी नाही येणार तिकडं, मला भिवा.
हो की इथंच आहे मी न, कसला भेव वाटतंय. हे आपलं घर आहे, दिसतंय ना हे. आणि प्रॉब्लेम असा आहे, आता ही भिंत दिसते केवढीशी पाठीमागटनं इकडून, त्यातच म्हणजे शेजार दुसऱ्यांचं ना आपलं, दुसऱ्याचं पण आहे त्यातच आणि आपलं पण आहे, त्यामुळं बारकं बारकं म्हणतोय ना तर तसं. हो कितच गेलं, जा पटकन जोरात पळत. इथंच नेणार असतील की स्मशानभूमीत का शेतात नेत्यात तिकडं? मी गेलो असतो पण त्यांनी म्हणत्यात जाऊ काय मी थोडा म म्हशीला तूच चार. अगं तू दावा घेऊन येणार होती की, बघा दावा घेऊन येते म्हणली आणि तिथं जाऊन भांडे घासत बसली. ए त्रिशा, त्रिशा हो, अय त्रिशा, आवाजच नाही का ना माझा, एवढा जोर जोरात वरडणाऱ्या नेताचा आवाजच इथं अडकलाय, इथून आवाजच बाहेर निघाला, तोंडातला आलाय मला. थांबा तुम्हाला दाखवतो तोंड कसलं झालंय.
मी टाक भर नाही.
असं तोंड असं पूर्ण लाल भडक झालंय आतलं. माझा आजारच लय वेगळा आहे.
बाबांची सवय म्हशीला त्यांच्या माग पळायला लागली.
जात पप्पा आपण काका बोललो.
अगं तो दावा दे की याला बांधू तरी ना. पूजा
बसा तसंच करायचं.
उभा राहून उभा राहून पण जास्त आजारी पडल मी. जाऊ काय पुढं तर निघून मग चारतो तिथं जाऊन.
मग मी काय करू?
तिथं ताईच्या घराजवळ ये.
आता नाही येणार तीन वाजता.
तीन वाजता येतील, तीन वाजेपर्यंत मी तिकडं वरतीच जातो की मग. आयो.
तोपर्यंत चांगलं लागलं.
तुम्ही सगळ्यांनी मला माफ केलं, thank you बरं काय. खूप आनंद झाला मला सगळ्यांच्या कमेंट बघून. आता त्यात माझी कर्माची फळं म्हणा ना काय म्हणा, पण मला शिक्षा भेटली. मला एवढा आजार पडलो मी, परंतु त्यात माझ्या सगळ्या आवडत्या व्यक्तींचा पण नाराज नाराज व्हायला लागले. जसं की आपला दादा, हे सगळे चिडायला लागले माझ्यावरती की काय सारखं भांडण, सारखं भांडण, सारखं भांडण, तिला किती त्रास देतो हे ते. ती पण जरा अशी चांगली बोलत राहिली, आता जशी बोलते तशी. तर मी तर कशाला तिला हे करेल ना, भांडणं करेल किंवा काय. आणि मला कमेंट आली की तिकडं कोणा सासरवाडीकडल्या लोकांची नावं पण काढू नको काय नाही. नाही काढत, माझं काही संबंध तर आहे त्यांचं नाव काढायचं, पण पण एक किस्सा कधीच विसरू शकणार नाही मी. कोणता? तो म्हणजे तो पेढ्यावाला किस्सा. तो सकाळपासून पूजा तीच म्हणती, ती पण हसायला लागली, तिला पण वाईट वाटलेलं तेव्हा. ती म्हणते आता बस की तो पेढा कधी संपला. म्हणलं अगं तो पेढाच लई लक्षात येतोय माझ्या. होतं ना आता आपल्याला आपलं लेकरू काही मागतोय खायला, आपल्याकडे त्यावेळेस पैसे नाहीत, पण समोर आपलेच काही माणसं आहेत आणि ते खात्यात पित्यात आणि आपलं लेकरू त्यांना मागतोय तरी ते देत नाहीत. तर त्या तो असा आठवला की मग थोडंसं वाईट वाटतं. पण काय नाही, मला त्यांचं ते काढायचंच नाही, आपल्या मनात ठेवायचं का आहे ते, ज्याची त्याची कर्म ज्याला त्याला. मला लोणचं दे ना चार पाच आणून, तोंडातलं आलंय मला टेस्टच लागेना काहीच, असं तोंड लागायलंय माझा, आता काय सांगू तुला.
लोणचा तर मांस खाल्ल्याने लक्ष ठेवा.
दोन दिवसात नुसता काळा बुरस दिसायलोय आता मी. पहिलं जरा गोरा होतो थोडा तरी, आता जास्तच काळा. जातो मी पुढं, जाऊ काय?
आता बांधाय.
मग आणखी धावा. मला ती जाऊ पण देईना पुढं. ते पहिलं झटके यायचे ना मला असं, तर त्यामुळं घाबरत असती ते, जाऊ देत नाही. बाबांनी काल लय काळजीपोटी फोन केला, म्हण दवाखान्यात जा तुला स्वतः. मला मी आजारी असलो की नाही जाऊ वाटत, पोरांसाठी पळतो मी, पण माझं स्वतः आजारी पडलो की मी नाही बघत. हम्म. म्हैस खाती गुणानं चांगलं इथं पण. दावा सोडूनच देतो हातातून, काय व्हायचंय ते, कुठं जायची तिला पळून तेच बघतो, जाती तरी कुठं, दावाच तिला सोडून मी हातातून. लई म्हैस खोडीला ही काय करती, अशी पळाली ना जोरात घोड्यासारखी उड्या मारत पळती. मग मग ती मी सवय लावणार तशी, मी एक पकडून आणल तिला, पण परत बाबा घेऊन गेले की त्यांना त्रास होणार ना. आणि त्या फ्रीजच्या न भाकर, अगं कमेंट लय आल्यात पूजा, कमेंट ते अं, भाकरीचं टोपलं फ्रीजमध्ये का ठेवताय म्हणून, नसतं ठेवायचं म्हणा. असाच आता ती काल पाटी आणली ना आपण, काय म्हणतात ग त्याला, कुरड का उरड काय <laughs> ते काय का असं ना, ते भाकरीचं टोपलं आहे आणलंय ना, तर त्याला असा टॉवेल वरून तो टाकायचा, पेपर टाकायचा आणि वरून तो तसा नाही का आयरचा वगैरे झंपरचा फिसा असतो बघ, त्यात असा वरून झाकून ठेवायचा असा, पण फ्रीजमध्ये नाही ठेवायचं म्हणा.
मांजर. फ्रीज काय लई थंड.
लय थंड असो ना नसो, पण त्यानंच आजारी पडतो म्हणा आपण.
फ्रीज मध्ये कुठं आहे? फ्रीजच्या वर ठेवलेलं टोपलं.
आ, सारखं मध्ये ठेवती तू, व्हिडिओत बघितलात खूप जणांनी, तर त्यांनी म्हटलं की भाकरीचं टोपलं असं ठेवू नका म्हणून. चल तू झालं काय हसायचं, चल की चला आपण एखादा व्हिडिओ बनवू मस्तपैकी. येते काय म्हशीवर बसून जाऊ दोघं, म्हशीवर बसून जाऊ म्हैस चारायला.
हा.
अयो सॉरी बरं काही व्हिडिओ लईच मोठा झाला, बाय, सॉरी हा.